Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी राणी कासलीवाल, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत. सहा वर्षापूर्वी पांगरमल येथे विषारी दारूकांड घडले होते. यामध्ये फरार असलेल्या माजी जिल्हा परिषद सदस्या भाग्यश्री मोकाटे यांना काही दिवसांपूर्वी अटक करण्यात आली होती. त्यांचा आज नगर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जामीन मंजूर झालाय. आपल्यासोबत आता फोन लाईनवर ॲडव्होकेट सतीश गुगळे जोडले गेले आहेत. सर नमस्कार, nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, काय सांगाल या संदर्भात?
दोन हजार सतरा मधलं हे प्रकरण होतं पांगरमलचं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशभर गाजलेलं हे प्रकरण की ज्याच्यामध्ये पुढे चालून मोका कायद्याच्या तरतुदी ज्या आहेत त्या आरोपींच्या विरुद्ध लागू करण्यात आलेल्या होत्या. दोन हजार सतरा पासून दोन हजार तेवीस पर्यंत भाग्यश्री मोकाटे या मोकाटे या पोलीस यंत्रणेपासून बाहेर होत्या, पोलिसांच्या रेकॉर्डवर त्या फरारी होत्या. त्यांना अटक केल्यानंतर आता मागील आठवड्यामध्ये पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध दोषारोप पत्र दाखल केलं, चार्जशीट दाखल केलं आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतर मग त्यांचा जामीन अर्ज सादर केल्यानंतर न्यायालयापुढे आम्ही ज्या काही महत्वाच्या बाबी आहेत त्या न्यायालयासमोर निदर्शनास आणून दिल्या, ज्यामध्ये बेसिकली भाग्यश्री मोकाटे यांच्या विरुद्ध कोणताही काही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, क्रिमिनल रेकॉर्ड नाही, मोकासाठी ते आवश्यक आहे, त्यामुळे मोका यांच्या विरुद्ध लागू होईल का नाही इथूनच डाऊट आहे. दुसरी गोष्ट की तीन महिन्याच्या तपासादरम्यान यांना अटक केल्यानंतर कोणताही नवीन असा विशिष्ट पुरावा भाग्यश्री मोकाटे यांच्या विरुद्ध सीआयडीला आढळून आला नाही. जो काही पुरावा आहे त्यामध्ये ऑलरेडी दोन हजार वीस मध्ये चार्जशीट दाखल झालेलं होतं आणि त्यामुळे नवीन काही पुरावा नसल्यामुळे या आरोपीची या गुन्ह्याशी असलेली जी काही नेक्सस किंवा गुन्ह्याशी असलेला संबंध तो तसाही दिसून येत नाही. आणि इलेक्शन कॉन्टेस्ट करताना फक्त मतदारांना जेवणाची पार्टी दिली असे जे काही आरोप होते तर ती पार्टी देणं आणि त्या पार्टीमधला दारू वगैरे हा जो काही प्रकार आहे याच्याशी आरोपीचा कुठेही काही संबंध येत नाही. घटनेच्या वेळी त्यांचं वय केवळ वीस वर्षाचं होतं आणि वीस वर्षाच्या एका मुलीने, टीन एज मुलीने ही कॉन्स्पिरसी करावी, इतर आरोपींसोबत संधान साधून कट कारस्थान रचावं, या गोष्टी तशाही पटण्यासारख्या नाहीत. त्याला सूचक असा कोणताही पुरावा दिसून येत नाही. या सर्व बाबी न्यायालयापुढे आम्ही मांडलं. त्यांना कसं पॉलिटिकली या केसमध्ये इन्व्हॉल्व केलेलं आहे या गोष्टी न्यायालयासमोर मांडल्यानंतर न्यायालयाने सर्व कायदेशीर बाजूंचा विचार करून त्यांना आज अटी व शर्तीवर जामीन मंजूर केलेला आहे. त्यामध्ये मुख्यतः की त्यांनी तपास तपासामध्ये सहकार्य करावं अशी त्यात आहेच आहे आणि साक्षीदारांवर दबाव आणू नये, कोर्टाच्या तारखेला हजर राहावं नियमितप्रमाणे, अशा अटी व शर्ती आहेत.
सर, जामीन मंजूर झालाय, मात्र न्यायालयाने त्यांना कोणत्या अटी आणि शर्तींवर जामीन मंजूर केलाय, काय सांगाल?
जसं मी सांगितलं की त्यांना कोर्टाच्या काही तारखा आहेत, कारण चार्जशीट आलेला आहे आणि दोन हजार वीस पासून तारखा चालू आहेत कोर्टाच्या, तर त्या तारखांना त्यांनी नियमितपणे हजर राहायचंय जेणेकरून प्रकरणाची कोणत्याही प्रकार कोणत्याही प्रकारे प्रकरण लांबणीवर पडायला नको.
या या उद्देशाने कोर्टाने त्यांना ती कंडिशन घातली की त्यांनी नियमितपणे कोर्टाच्या तारखांना हजर राहायचंय आणि याच्यामधील जे काही साक्षीदार आहेत प्रकरणातील त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव, दमदाटी, दहशत अशातला असा कोणताही प्रकार करायचा नाही. या दोन शर्ती आहेत.
धन्यवाद सर, nagar news twenty फोरशी जोडले गेल्याबद्दल.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.